मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. मध्यांतरानंतर मतमोजणीची प्रक्रिया ही वेगात सुरू झाली असून आताच आपल्याकडे 21, 22 आणि 23 या फेऱ्यांची आकडेवारी समोर आलेली आहे. आपण पाहूयात, 21 फेरीमध्ये राजश्री पाटील यांना 3,92,839, संजय देशमुख यांना 4,58,905, म्हणजे 21व्या फेरीमध्ये 66,066 मतांनी संजय देशमुख पुढे आहेत. तर 22व्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 4,82,528, राजश्री पाटील यांना 4,12,580 आहेत. तर संजय देशमुख हे 69,948 मतांनी 22व्या फेरीमध्ये पुढे आहेत. 23व्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना 5,07,420, तर राजश्री पाटील यांना 4,31,009 असे मते मिळालेले आहेत. तर 23व्या फेरीमध्ये संजय देशमुख 76,411 मतांनी पुढे आलेले आहेत. अशाच अपडेट पाहण्यासाठी यूट्यूबवर सुद्धा आपण Muknayak news channel search करू शकता. धन्यवाद.